बातमी आहे बच्चू कडूंसंदर्भातली. Eknath Shinde मुख्यमंत्रीपदी असतील तोपर्यंत वेगळा निर्णय घेणार नसल्याचं वक्तव्य प्रहार संघटनेचे अध्यक्ष Bachchu Kadu यांनी केलंय. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी बच्चू कडूंची भेट घेतली. त्यानंतर प्रतिक्रिया देताना Bachchu Kadu यांनी हे वक्तव्य केलंय. ज्या ठिकाणी राजकीय अस्तित्व मजबूत असेल तो मित्र असल्याचंही कडू म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पवार आणि Bachchu Kadu यांची भेट राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे.
आम्ही सध्या शिंदे साहेबांसोबत जेथपर्यंत ते मुख्यमंत्री आहे तोपर्यंत असं कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही. शिंदे साहेब नसले तर मग कदाचित घेऊ.
तुम्ही महाविकास आघाडीकडून जर ऑफर आली तुम्हाला भविष्यात.
कसं आहे, आखरी पक्ष आहे आमचा, आमच्या पक्षाचं कुठं भलं होते, जसं प्रत्येकजण आपलं चांग भलं पाहते तसं आम्ही पाहणार आहोत. आणि राजकीय याच्यामध्ये एकंदरीत जिथं राजकीय अस्तित्व मजबूत होईल तो आमचा सोबती राहील. पण फक्त एक पण आहे, शिंदे साहेब.